नमस्कार, फक्त योजना या युट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच gharkul yojana जी राबवली जाते, तर याच्या अंतर्गत जे 4 हप्त्यांचं वितरण केलं जातं, तर हे 4 हप्ते कशा पद्धतीने दिले जातात आणि 4 हप्ते जे आहेत तर याचे अमाऊंट काय आहे, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागीलच आठवड्यामध्ये 1 लाख जे लाभार्थी आहेत तर यांना हप्ते वितरण करण्यात आले. पहिला हप्ता जो ग्रामीण भागांतर्गत आहे तो वितरित करण्यात आला आणि त्यानंतर 2 लाख जे कॅन्डिडेट आहेत तर यांना मंजुरी पत्र देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हे 4 हप्ते कशा प्रकारचे वितरित होतात तर हे आपण अधिकृत जे मंजुरी पत्र देण्यात आलेलं आहे तर याच्यानुसार आपण पाहणार आहोत. चला तर हे हप्ते कसे वितरित होतात तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत.
तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 लाख लाभार्थी आहेत तर यांना पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं आणि 2 लाख लाभार्थी आहेत तर यांना मंजुरी पत्र देण्यात आलेले आहे. तर लक्षात घ्या की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकूण 4 हप्ते दिले जातात. तर याच्यामध्ये पहिला हप्ता आहे तो पाहू शकता की मंजुरी झाल्यानंतर 15,000 रुपयांचा जमा केला जातो. याच्यानंतर दुसरा हप्ता आहे तो जोता पातळी म्हणजे घराचा जो जोता आहे तो झाल्यानंतर 70,000 रुपयांचं अनुदान त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. त्यानंतर तिसरा हप्ता आहे छज्जा पातळी. तर यानंतर खिडकीच्या वरचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर 30,000 रुपयांचं अनुदान तिसऱ्या हप्त्यामध्ये दिलं जातं आणि सगळ्यात शेवटचा हप्ता आहे घरकुल पूर्ण झाल्यानंतर 5,000 रुपयांचं अनुदान, असं 1,20,000 रुपये आधार संलग्न बँक खात्यामध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. आणि याचबरोबर इतर अनुदान पाहू शकता की मग्रारोहयो अंतर्गत 90 दिवसांचं जे मनुष्यबळ आहे याचे 26,730 रुपये देखील एकत्रित केले जातात. आणि त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयासाठी जे 12,000 रुपये मिळतात, तर असा एकत्रित लाभ आहे तो मिळून 1,58,730 रुपये इतका जो लाभ आहे तो टप्प्याटप्प्याने जे पात्र लाभार्थी आहेत तर यांना हा दिला जातो. तर लक्षात घ्या की हे 4 हप्ते वेगळे दिले जातात आणि त्यानंतर मग्रारोहयो अंतर्गत 26,730 रुपये आणि शौचालय बांधणीसाठी 12,000 रुपये, यासाठी काही तारीख नाहीये, तर ते हप्ते वितरित केले जातात. तर अशा प्रकारे हे अनुदान मिळणारच आहे. तर याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत तर यांना 50,000 रुपये जी रक्कम आहे ती वाढीव मिळणार आहे. तर अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्री यांनी केलेली आहे, परंतु या संदर्भात अजून GR आलेला नाही आहे. लवकरच या संदर्भात GR येईल आणि यापूर्वी जे लाभार्थी आहेत त्यांना हा लाभ मिळणार की नाही हे देखील या GR मध्ये स्पष्ट होणार आहे. तर अशा प्रकारे हे हप्त्याचं वितरण केलं जातं. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.